नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण डिपार्टमेंटल PSI 2023-24 जे आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा मुख्य परीक्षा 2023 जाहिरात क्रमांक 47/2024 जे आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जाहिरात क्रमांक 52/2023 दिनांक 8 सप्टेंबर 2023 नुसार महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक संवर्गातील एकूण 615 पदांच्या भरतीकरता आयोगामार्फत 10 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा पूर्व परीक्षा 2023चा निकाल जो आहे तर तो लागला आहे. त्यानंतर मुख्य परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवारांना अर्ज करण्यासाठी 23 सप्टेंबर 2024 ते 7 ऑक्टोबर 2024 हा कालावधी देण्यात आलेला आहे. तर मुख्य परीक्षा 29 डिसेंबर 2024 रोजी नियोजित असून याच्यासाठी परीक्षा केंद्र असणार आहेत अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे या 6 परीक्षा केंद्रावर याच्यासाठी परीक्षा आयोजित करण्यात येईल. तर याच्यासाठी अर्ज कसा करायचा आहे तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. एकूण पदसंख्या आहे 615. पदाचे नाव आहे पोलीस उपनिरीक्षक अराजपत्रित गट ब म्हणजे PSI group B. त्यानंतर महागाई भत्ता देय असेल, तसंच वेतन श्रेणी देण्यात आलेली काय असेल, शैक्षणिक अर्हता म्हणजे पात्रता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. पोलीस हवालदार, पोलीस नाईक व पोलीस शिपाई या संवर्गातील कर्मचारी प्रस्तुत परीक्षेस पात्र असेल याच्या सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर पूर्व परीक्षेच्या जाहिरातीस अनुसरून निश्चित करण्यात आलेल्या अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास म्हणजे दिनांक 3 ऑक्टोबर 2023 रोजी विहित शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती तुमची झालेली असणं आवश्यक आहे. तर मग शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती इथं देण्यात आलेली आहे. वयोमर्यादा जी आहे ती अमागास वर्गातून असेल तर 35 आहे, मागास वर्गातून असेल तर 40 आहे. पूर्व परीक्षेच्या जाहिरातीस अनुसरून निश्चित करण्यात आलेले अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास म्हणजे दिनांक 3 ऑक्टोबर 2023 रोजीची वयाची गणना जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर याच्यासाठी मुख्य परीक्षेची पद्धती कशी असेल तर ते देण्यात आलेले आहे. विषय देण्यात आलेला आहे काय असेल, माध्यम देण्यात आलेले इंग्रजी व मराठी, गुणसंख्या जी आहे तर ती देण्यात आलेली, प्रश्नसंख्या, गुणसंख्या, परीक्षेचा कालावधी आणि परीक्षेचं स्वरूप कसं असेल ते देण्यात आलेलं आहे. अभ्यासक्रम देण्यात आले आहे. मुख्य परीक्षेचे प्रवेश पत्र कधी येतील तर त्याच्या संदर्भात ते देण्यात आले आहे. निवड प्रक्रिया कशी होईल ते देण्यात आलेलं आहे. शारीरिक चाचणीबाबतचे पण अपडेट याच्यात देण्यात आलेले आहेत. हे संपूर्ण डिटेल PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. परीक्षेसाठी अर्ज करण्याचे टप्पे जे आहेत त्याच्यासोबतच तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत ते पण यात देण्यात आलेले आहे, ते व्यवस्थित तुम्ही बघा आणि त्यानंतरच तुम्ही अर्ज करा. परीक्षा केंद्राचा संकेतांक देण्यात आलेला आहे. ऑनलाईन परीक्षेसाठीची जी परीक्षा शुल्क आहे तर ते असणार आहे 844 अमागासवर्गीयासाठी आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ असेल तर 544 आहे. नॉन रिफंडेबल असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे तुम्हाला. अर्ज करण्याचा शेवटच्या दिनांकाच्या आधी तुम्ही अर्ज आणि परीक्षा शुल्क नक्की भरा. जे पात्र झालेले आहेत मुख्य परीक्षेसाठी त्यांनाच इथं अर्ज करता येणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची वेबसाईट देण्यात आलेली आहे. 20 सप्टेंबर 2024 रोजी MPSC आयोगाने ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर ही होती MPSC आयोगाची डिपार्टमेंटल PSI संदर्भातली जी भरती प्रक्रिया होणार आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. त्याच्यासोबतच अभ्यासक्रम जो आहे त्याचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व त्या अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. Thanks for the watching.